नमस्कार, BN अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण परीक्षाभिमुख काही कंटेंट किंवा काही घटक आपण युट्यूबच्या माध्यमातून घेतोय. इतिहास या विषयामध्ये असंच एक गाजलेलं प्रकरण, ज्या प्रकरणावरती पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा किंवा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारतात. ह्या छत्रपती शाहू महाराज आणि वेदोक्त प्रकरण हे तर तुम्हाला नक्कीच माहित असेल, 1899 मध्ये घडलेलं होतं. बघा, भारतामध्ये प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था होती आणि ह्या चार वर्णामध्ये पहिला जो वर्ण होता तर त्याला ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. तर ह्या चारही वर्णामध्ये सर्वात महत्वाचा वर्ण, वरचा जो वर्ग होता ब्राह्मण, तर यांनी वेद लिहिलेले होते. ह्या चार वेदांचे नावं मी सांगून तुमचा वेळ घेणार नाही, कारण याच्यावरती आयोगाकडून प्रत्येक वेळी आणि तुम्हाला सुद्धा ते प्रकरण किंवा हे वेद सगळे पाठ आहेतच. पण ह्या वेदामध्ये अशा काही प्रथा, परंपरा, रूढी ह्या काही गोष्टी लिहिलेल्या होत्या, त्या धार्मिक होत्या आणि त्या धार्मिक आधारावरतीच मग कोणाला कोणते अधिकार द्यायचे आणि कोणाला काय करायला लावायचं किंवा कोणाकडून कोणती कामं केली जावी, तर याची सगळी मांडणी याच्यावरती लिहिली होती, याच्यामध्ये लिहिलेली होती आणि त्याच्यानुसारच ही पुढची जी पिढी होती तर ही राहत होती. आणि अशाच प्रकारचं एक प्रकरण घडलं तर त्याला आपण वेदोक्त प्रकरण असं म्हणतो. मग वेदोक्त प्रकरण फक्त 1899 मध्ये छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापूर संस्थानापुरतच मर्यादित होतं का? नाही, तर हे प्रकरण 1674 मध्ये छत्रपती शाहू महाराज यांना सुद्धा राज्याभिषेक किंवा यांना सुद्धा भोवलेलं होतं. बरं, एवढ्या पुरतच मर्यादित नाही, तर 1899च्या पूर्वी 1895 मध्ये महाराजा बडोद्याचे महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज यांच्याबद्दल सुद्धा हे प्रकरण घडलं होतं आणि त्याच्यानंतर 1899 मध्ये छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरचे राजे यांच्याबद्दल घडलेलं होतं. म्हणजे तिन्ही वर्षामध्ये घडलेलं हे प्रकरण आहे. 1674 छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर 1895 मध्ये बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड आणि 1899 छत्रपती शाहू महाराज. आतापर्यंत आपल्याला फक्त कोल्हापूरचं प्रकरण, वेदोक्त प्रकरण प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध होण्यास कारणही तसंच होतं, कारण भारतातल्या इंग्रजांना घाम फोडणाऱ्या लोकमान्य टिळकांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या विरोधात जाऊन कोल्हापूरचे जे वतनदार आहेत, कोल्हापूरचे कुलकर्णी किंवा ब्राह्मण मंडळी जे आहेत पुरोहित, तर यांची बाजू घेतली आणि एक होते बहुजनांचे राजे आणि दुसरे होते इंग्रजांच्या विरोधामध्ये दोन हात करणारे लोकमान्य टिळक, आणि म्हणून हे प्रकरण प्रचंड गाजलेलं होतं. या प्रकरणावरती वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्नही विचारलेले आहेत. मग या प्रकरणाचा नेमका उलगडा कसा करता येऊ शकतो ह्या युट्यूबच्या चॅनल माध्यमातून हे तुम्हाला परीक्षाभिमुख माहिती थोड्या कमी वेळेमध्ये जास्त चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. बघा, आपल्या या युट्यूबच्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्या भेटीला येत आहेत आणि परीक्षाभिमुख येतात, ज्यातून प्रश्न येऊ शकतो आणि त्याचबरोबर ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अट्टहास असतो. 1899 साली हे प्रकरण घडलेलं होतं कोल्हापूरमध्ये.
आता कार्तिक महिन्यामध्ये प्रश्न इथेही विचारतात, कार्तिक महिन्यामध्ये छत्रपती शाहू महाराज आहेत तर कोल्हापूरमधून वाहणाऱ्या पंचगंगा नदीवरती अभ्यंग स्नान करण्यासाठी जात होते. ही राजे महाराजे यांची ही परंपराच होती. मग या वेळेला त्यांच्या परिवारातले विश्वासू सदस्य कोण कोण होते, तर त्यांचे एक सदस्य म्हणजे बंधूपैकी बापूसाहेब महाराज होते, दुसरे मेहुणे मामासाहेब खानविलकर होते आणि तिसरे सर्वात महत्वाचे म्हणजे नारायण भटजी असायचे. हे नेहमी त्यांच्या सोबत असायचे. आता नारायण भटजी जे आहेत, हे नारायण भटजी म्हणजे त्यांचे कोण होते, तर हे पुरोहित असायचे आणि हे राजपुरोहित होते. लक्षात ठेवा, राजपुरोहित होते. याच्यानंतर राजोपाध्ये हे आलेले होते, राजोपाध्ये, आणि राजोपाध्ये यांची वतन रद्द केली आणि मग लोकमान्य टिळकांनी या प्रकरणामध्ये उडी टाकली आणि प्रकरण देशभर गाजलेलं होतं. एवढंच नाही तर गव्हर्नर जनरल यांनी सुद्धा दखल घेतली होती. इथपर्यंत हा प्रवास मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे राजोपाध्येपर्यंतचा, परंतु सध्या नारायण भटजी यांच्यापुरतं मर्यादित प्रकरण आहे. आता या ठिकाणी एक दिवस असा उजडला की त्या दिवशी महाराजांचे स्नेही आणि प्रकांड पंडित असणारे राजाराम शास्त्री भागवत हे महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्यासोबत पंचगंगा नदीवरती ते स्नानाला गेले. कार्तिकी महिना हा मराठी महिना होता. सोबत होते राजाराम शास्त्री भागवत आणि राजाराम शास्त्री भागवत जे आहेत हे वेदोक्त अर्थात वेदांचे चांगले अभ्यासक होते आणि प्रचंड तज्ञ माणूस होते. आणि म्हणूनच या सोबत असतानाच महाराजांचे स्नान सुरू होतं. त्याच वेळी इथं असणारे नारायण भटजी जे राजपुरोहित होते, या नारायण भटजींनी काय केलं तर त्यांना वेदोक्त मंत्रांच्या ऐवजी पुराणोक्त मंत्र म्हणायला त्यांनी सुरुवात केली. आणि हे प्रकरण छत्रपती शाहू महाराजांच्या लक्षात आलेलंच नव्हतं. हे प्रकरण लक्षात आलं वेदांचे तज्ञ असणारे राजाराम शास्त्री भागवत यांच्या, त्यांनी पटकन छत्रपती शाहू महाराज यांच्या लक्षात आणून दिलं आणि लक्षात आणून दिल्यानंतर महाराजांनी या भटजींना विचारलं आणि त्यांनी सांगितलं शूद्रांना पुराणोक्त मंत्र सांगावे लागतात. हे त्या भटजींचं, नारायण भटजींचं यांचं उत्तर निघालं. या उत्तरानंतर छत्रपती शाहू महाराज यांचे डोळेच उघडले जणू काही, आणि डोळेच उघडल्यानंतर त्यांनी सांगितलं की शूद्रांसाठी म्हटलं जातं म्हणजेच आम्ही क्षत्रिय असून, आम्ही राजा असून, आम्ही संस्थानिक असून तुम्ही आम्हाला शूद्र म्हणता, म्हणजे ह्या चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये तुम्ही आम्हाला अगदी खालच्या वर्गामध्ये कन्सिडर करत असाल तर मग राजा आणि त्याचबरोबर शूद्र यांच्यामध्ये काय समानता आहे किंवा काय विभक्त आहे. तर हे प्रकरण प्रचंड गाजलेलं होतं. हा तुम्ही जो फोटो पाहताय तर हा पंचगंगा नदी जी कोल्हापूरची महत्वाची आणि कोल्हापूरमधून वाहणारी नदी आहे. मग पुढे थोडंसं हे प्रकरण आपल्याला घेऊन जायचंय. मग पुढे काय जातं की क्षत्रिय कुलावंतस इथं हिंदू पद पदशहा, हिंदू पद पातशहा असं बिरुद मिरवणाऱ्या राजाला सुद्धा तुम्ही दर्जा जर मिळत नसेल, राजाचा दर्जा इथं राजाला जर मिळत नसेल तर मग बाकीच्या लोकांवरती अन्याय किती होतो हे छत्रपती शाहू महाराज यांनी कल्पना केली. आणि कल्पना केल्यानंतर लक्षात आलं की सर्वसामान्य लोकांचा हाल किती होतं या चातुर्वर्ण व्यवस्थेच्या उतरंडीमध्ये. पटकन त्यांनी लगेच सुरुवात केली की आता आपल्याला काहीतरी विशेष गोष्टी करण्याची गरज आहे. पण फक्त हे प्रकरण छत्रपती शाहू महाराज यांच्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर छत्रपती शाहू महाराज यांच्यापूर्वी अनेक राजे महाराजांना मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे या प्रकरणाला फेस करावं लागलं होतं. 1895 मध्ये, माफ करा, याच्यापूर्वी मी 1895 सांगून गेलो, 1896 आहे, ठीक आहे. तर 1896 मध्ये बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याकडील धार्मिक विधी हे महाराष्ट्रीयन ब्राह्मणांनी वेदोक्त पद्धतीने करण्यास नकार दिलेला होता आणि म्हणून त्यांनी काय केलं तर राजस्थानी आणि गुजराती ब्राह्मणांकडून हा विधी, राजकीय विधी तो करून घेतलेला होता. म्हणजे याचा फटका फक्त शाहू महाराज यांनाच नाही, तर याचा फटका फक्त इथं बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड आणि त्याचबरोबर 1674 मध्ये पहिला राज्याभिषेक स्वतःचा करून घेणारे छत्रपती शिवाजी महाराज, तर यांना सुद्धा अशा प्रकारचे फटके बसलेले होते ह्या चातुर्वर्ण व्यवस्थेचे, त्याचबरोबर ह्या वेद ह्या ग्रंथांचे. लक्षात आलं? आणि म्हणूनच छत्रपती शाहू महाराजांनी विचार केला की बाबा आपली अवस्था ही असेल तर बहुजन लोकांची अवस्था काय असू शकते. बघा, त्यानंतर ऑक्टोबर 1901 मध्ये लोकमान्य टिळकांनी आपल्या केसरी वर्तमानपत्रामध्ये वेदोक्ताचे खूळ हे लेख, अशा प्रकारचे दोन लेख लिहिले आणि ते दोन अग्रलेख लिहिले आणि ते एवढे प्रसिद्ध झाले की लोकांना हे वेदोक्ताचं खूळ, छत्रपती शाहू महाराज त्यांचं गंगा स्नान म्हणजे पंचगंगेच्या भोवतीचं स्नान, नारायण भटजी आणि राजाराम शास्त्री भागवत, तर यांच्या सगळी स्टोरी त्यांनी अशा पद्धतीने लिहिली. आणि अशा पद्धतीने लिहित असताना त्यांनी काय केलं तर अशा प्रकारचं समर्थन केलं आणि ते समर्थन केलं होतं भटजी यांचं. आता अशा प्रकारचं समर्थन केल्यानंतर मग लोकमान्य टिळक हे कोणत्या बाजूचे आहेत तर याच्यावरती प्रश्नचिन्ह त्यावेळी इथं निर्माण झालेलं होतं. मग याच वेळी आता अशा प्रकारचे स्टेटमेंट्स त्यांनी आपल्या केसरीमध्ये आणि नारायण भटजी यांच्या करवी झाले की त्याच्यामुळं शाहू महाराज हे अगदी खडबडून जागे झालेले होते. ते काय म्हणतात की या युगामध्ये ब्राह्मण आणि शूद्र असे दोनच वर्ण राहिलेले आहेत. मग ही चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये इथं असणारा क्षत्रिय, वैश्य हे दोन वर्ग अशा प्रकारे यांनी आपल्या लेखातून बाजूला केलेले होते. तर हे प्रकरण खूप गाजलेलं होतं छत्रपती शाहू महाराज. यानंतर आपण थोडक्यात अजून काही माहिती आपल्याला इम्पॉर्टंट मिळते का? New Rajaram palace, new Shahu palace. तर बघा, आता संस्थांचे राजोपाध्ये हे राजसेवेसाठी दिलेले 30,000 रुपयाचे त्यांना मानधन दिलं जात होतं, हे वेगवेगळ्या काम त्यांच्या कामासाठी. मग संस्थांचे राजोपाध्ये यांच्या राज्यसेवेसाठी म्हणजे राजदरबाराचे जेवढे धार्मिक विधी आहेत तर यांच्या करवे केले जात होते, हे राजपुरोहित होते. तर राजोपाध्ये यांच्या सेवेसाठी दिलेल्या 30,000 रुपयाचा इनाम त्यांनी जप्त केला छत्रपती शाहू महाराजांनी. त्याचबरोबर करवीरांच्या शंकराचार्य मठाचे ब्रह्मनाळकर स्वामी यांचे 50,000 रुपयाचे उत्पन्न हे सरकार जमा केले. कारण का तर तुम्ही आम्हाला क्षुद्र ठरवता, तुम्ही आमचे राजकीय विधी हे करत नाही आणि त्याच पद्धतीने तुम्ही आम्हाला अधिकार नाही म्हणून सांगता, मग आमच्याकडून तुम्ही का घेता?
आलं लक्षात? आमच्याकडून तुम्ही हे उत्पन्न का घेता, अशा प्रकारचं छत्रपती शाहू महाराज यांचं त्यावेळेचं स्टेटमेंट होतं. तत्कालीन सरकार जमा करण्यात आलं आणि इतरही अनेक ब्राह्मणांची उत्पन्न आणि इनाम सरकार जमा करण्यात आले. आता ही गोष्ट साधारणतः 1918च्या नंतरची आणि थोडीशी त्याच्या पूर्वीची. मग यावेळी लोकमान्य टिळकांनी मात्र ह्या सगळ्या पुरोहित मंडळींची बाजू घेतली आणि तो वैचारिक वाद, लक्षात ठेवा, वैचारिक वाद असायला पाहिजे. तर वैचारिक वाद एवढा विकोपाला पोहोचलेला होता की के के काळे असे एकमेकांना म्हणत होते की समोर आले तर मारीन किंवा अशा अशा गोष्टी इथं होत होत्या आणि वैचारिक वाद खूपच सिगेला पोहोचलेला होता. मग शाहू महाराज आपल्या कृतीतून त्यांना उत्तर देत होते आणि लोकमान्य टिळक आपल्या लिखाणातून उत्तर देत होते, समर्थन करून उत्तर देत होते. याच दरम्यान अजून एक प्रकरण घडलं होतं. त्या प्रकरणाचं नाव काय आहे? ताई महाराज प्रकरण. ओके, ताई महाराज प्रकरण. या ताई महाराज प्रकरणावरती मी पुन्हा एकदा वेगळा आणि सेपरेट व्हिडिओ बनवेल. पण ताई महाराज प्रकरणामध्ये असं झालं की त्यावेळच्या औरंगाबाद या ठिकाणावरून ताई महाराज यांनी घेतलेला जो औरंगाबाद या ठिकाणावरून घेतलेला दत्तक मुलगा जो होता तर ताई महाराज यांनी नाकारला आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापूर संस्थानामधून त्यांनी शाहू महाराजांच्या मदतीनं एक मुलगा घेतला आणि त्याला ॲग्रो झालेले होते. याची सगळी संपत्ती याच्यावरती हक्क होता लोकमान्य टिळकांचा ताई महाराज बाबाराव देशमुख यांच्या संपत्तीवरती बाबासाहेब. आणि त्यावेळी मात्र पुन्हा एकदा अशा प्रकारचं प्रकरण ताई महाराज घडलं. वेदोक्त प्रकरण हे त्यावेळेच होतं. आणि मग या ताई महाराज प्रकरण आणि वेदोक्तामुळे लोकमान्य टिळक आणि शाहू महाराज यांच्यामध्ये वैचारिक वाद हा विकोपाला पोहोचलेला होता. ठीक आहे, आता यानंतर मी थोडक्यात एक सूचना सांगतो. combine गट ब आणि गट क, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत याच्यासाठी आम्ही BN अकॅडमीची टीम तुमच्यासाठी विशेष अशी एक बॅच घेऊन येतो. त्याचे प्रवेश आता सुरू आहे. बघा, या टीम मध्ये प्रत्येक शिक्षकाला किमान 10 वर्ष शिकवण्याचा अनुभव आहे. प्रत्येक विषयामध्ये कमीत कमी 10-10 वर्ष घालवलेले शिक्षक आहेत आणि अशा अनुभवी लोकांकडून जर तुम्ही शिकला तर चुका होण्याचं प्रमाण 0 असतं. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, ही 10-10 वर्ष अनुभव असणारे आपापल्या विषयामध्ये तप केल्यासारखं ही एवढी मंडळी एवढं काम करतात तर 100% तुम्हाला त्या त्या विषयामध्ये योग्य न्याय देऊ शकतात. आणि अजून एक आहे की खूप साऱ्या बॅचेस असू शकतात, खूप सारे लोक तज्ञ असू शकतात, पण सगळेच तज्ञ एकाच ठिकाणी येण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हा सगळ्यांना combine पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या सगळ्याच परीक्षांसाठी सगळ्याच टप्प्यामध्ये आम्ही तुम्हाला मोलाचा सल्ला पण देणार आहोत. ठीक आहे, मोलाचा सल्ला पण देणार आहोत आणि आम्ही तुम्हाला मोलाची साथ पण देणार आहोत जोपर्यंत तुमच्या रिझल्टच्या PDF मध्ये नाव येत नाही आणि त्याचबरोबर तुम्ही पास होत नाही. पास झाल्यानंतर सुद्धा आम्ही तुमच्या सोबत राहू.
ठीक आहे, बघा एवढी सगळी टीम आहे. मग हे आपले जे बॅचेस आहेत तर ह्या ऑफलाईन स्वरूपामध्ये आहे आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये आहे. ऑफलाईन स्वरूपामध्ये याचं लेक्चर जे होतात तर हे इंदुलाल कॉम्प्लेक्स मध्ये शास्त्री रोडला, नवी पेठ, Pune, BN academy. आणि ऑनलाईन साठी तुम्हाला AMOL PATIL हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचे. आणि जर बॅच बद्दल अजून काही माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर ह्या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, मेसेज करा किंवा कॉल केला तरी डायरेक्ट चालेल. आमची टीम तुम्हाला सगळा सपोर्ट करेलच. बॅकअप टीम आहे, त्याचबरोबर ही फ्रंटची टीम तुम्हाला अधिकारी केल्याशिवाय सोडणार नाही. मग योग्य मार्गदर्शन करण्याची ही योग्य वेळ आहे तुम्हाला निवडण्याची की नेमकं कोणाला आणि कशा पद्धतीने निवडताय. मी सांगितलं अनुभव एवढा मोठा आहे, प्रत्येक विषयामध्ये एक्सपर्ट लोक आहेत, 10-10 वर्ष शिकवलेले त्यांनी आणि एज्युकेशन पण त्याच्यामध्ये तसंच आहे. मग आता एवढं सगळं असल्यानंतर याच्यापेक्षा एक्सपर्ट काय शोधताय तुम्ही, वेळ घालवू नका. तर तुम्हाला combine बॅच साठी ह्या प्लॅटफॉर्म अतिशय उत्तम आहे सांगायचं. त्यानंतर आपण पुढच्या महत्वाच्या टप्प्याकडे वळतो, छत्रपती शाहू महाराज आणि वेदोक्ताचं प्रकरण. पुढं हे प्रकरण कलकत्त्याच्या गव्हर्नर जनरल पर्यंत पोहोचलेलं होतं. आता कलकत्त्याचा गव्हर्नर जनरल म्हणजे तो भारताचा गव्हर्नर जनरल होता. लॉर्ड कर्झनचा कालावधी होता 1899 पासून 1905 पर्यंत. लॉर्ड कर्झन 1899 पासून 1905 पर्यंत, 99 पासून 1905 पर्यंत. त्या कलकत्ता म्हणजेच भारताचा गव्हर्नर जनरल होता आणि भारताच्या गव्हर्नर जनरल पर्यंत पोहोचले. आणि मग वेदोक्ताचा अधिकार कोणाला द्यायचा याच्यावरती चर्चा झाली, टीका घडत राहिली आणि 1905च्या डिसेंबर मध्ये मग कर्झनचा कालावधी संपलेला होता आणि मोर्ले आणि मिंटो याच्यापैकी मिंटो दुसरा याचा कालावधी सुरू झालेला होता. आणि हा मिंटो दुसरा याच्या कालावधीमध्ये या जाहीर सभेमध्ये, डिसेंबर महिन्याच्या जाहीर सभेमध्ये या ठरावामध्ये महाराजांचं क्षत्रियत्व आणि त्यांना वेदाधिकार असल्याचं ते जाहीर करण्यात आलं आणि हे प्रकरण 1905 मध्ये शांत झालं. पण या प्रकरणाला अगदी शांत होण्यासाठी 1910 साल उजाडलं आणि 1910 सालानंतर मग इथं कोल्हापूरमध्ये एक चळवळ सुरू झाली. ती चळवळीचं नाव होतं ब्राह्मणेतर चळवळ आणि यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे ज्याच्यावरती तुमचे प्रश्न फिक्स येतातच येतात. मग हे प्रकरण निवडलं असं म्हटलेलं आहे, पण 1905 वर्ष पण दिलेलं आहे. पण मी म्हणतो की 1930, 35, 40 पर्यंत हे प्रकरण ब्राह्मणेतर चळवळ ऍक्टिव्ह होती, पण प्रकरण मात्र 1905 ला आणि 10 पर्यंत थोडं थोडं धुपत होतं, पण 10 नंतर हे प्रकरण टोटली शांत झालेलं होतं. अपेक्षा करतो वेदोक्त प्रकरण हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजते. मग आता शाहू महाराज जे होते हे डायरेक्ट ऍक्शन प्लॅन वरती उतरलेले होते. मग ऍक्शन प्लॅन बघूया की शाहू महाराजांनी 1920 मध्ये बघा, मला जर असे अधिकार, मला अधिकार असताना सुद्धा मला फेस करावं लागतंय, सर्वसामान्य लोकांचं काय आहे आणि माझी जनता तिसरी शिकली तरी मी सगळं राज्य त्यांना देऊन जाऊ शकतो, असंही शाहू महाराजांनी बोललेलं होतं. मग 1902 मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये मागासवर्गीयांना 50% जागा राखीव ठेवण्यात आल्या, हे धोरण जाहीर केलं. म्हणून आरक्षणाचे जनक असं म्हटलं जातं छत्रपती शाहू महाराजांना. 1919 मध्ये शाहू महाराजांनी सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यता न पाळण्याचा त्यांनी जाहीर हुकूम काढला की बाबा आपण अस्पृश्य तुम्ही ठरवलेलं आहे, मग इतर लोकांना का आपण तिथं रिस्ट्रिक्शन्स घालायचे, तर सगळ्यांसाठी खुलं. ठीक आहे, 1920. मग त्याच्यानंतर SCK बोले असतील, तर त्याचबरोबर भास्करराव जाधव असतील, अण्णासाहेब लठ्ठे असतील, तर या शाहू महाराजांच्या पठ्ठ्यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये विधिमंडळामध्ये ही विधेयकं मंजूर करून घेतलेली होती की सार्वजनिक पानवटे, सार्वजनिक ठिकाणं, विहिरी सगळ्या खुल्या करून द्यायच्या. शाहू महाराज अजून ऍक्शन मोडवरती कसे आले होते? शाहू महाराज 1920 मध्ये नागपूरला अखिल भारतीय बहिष्कृत परिषदेला अध्यक्ष म्हणून राहिलेले होते आणि त्यात त्यांनी मुद्दामच अस्पृश्य व्यक्तीच्या हातचा चहा सुद्धा घेतलेला होता. मग कोल्हापूरमध्ये गंगाराम कांबळे नावाच्या एका अस्पृश्य व्यक्तीला, त्यावेळच्या अस्पृश्य व्यक्तीला चहाचं दुकान काढलं आणि आपण स्वतःहून त्या हॉटेलवर समोर थांबायचे. मग आपल्यासोबत असणारे मराठे, धनगर किंवा 12 बलुतेदार, 18 अलुतेदार सगळे जे लवाजमा जायचं, सगळे लोक चहा प्यायचे. अस्पृश्यता नष्ट करायची होती आणि म्हणूनच मग आंतरजातीय विवाह असो, वतने रद्द करणे असो, महार वतने रद्द करणे असो, किंवा ही सगळी व्यवस्था जी आहे बदलायची, परिवर्तनाची सुरुवात ही बहुजन प्रतिपालक अर्थातच छत्रपती शाहू महाराजांनी केली होती. मग शाहू महाराज या वेदोक्त प्रकरणाचा नेमका आढावा घेत असताना टीका कोणावरती झाली होती, कोणी केली होती, हे प्रकरण कुठेपर्यंत ताणलं गेलं होतं, मग शाहू महाराजांनी स्टँड कसा घेतला होता, बॅकग्राऊंडला रंकाळा तलाव आहे जी कोल्हापूरची ओळख आहे, त्याच्यावरती काही मॅटर मी तुम्हाला दाखवतो. छत्रपती शाहू महाराजांनी समाजाला दुभंगित करणाऱ्या आणि माणुसकीला जे काळीमा फासणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या प्रथा आहेत, जी अस्पृश्यता आहे, त्या व्यवस्थांच्या मुळाला जायचं ठरवलं आणि उत्तर शोधण्याचा मानवी पर्याय त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. तर त्याचबरोबर उदात्त मानवी जीवन उभारण्याची त्यांची एक शैली खासच होती. मग अनेक लोकांना त्यांनी उभा केलं होतं, सपोर्ट केला होता, माणसात आणण्याचा प्रयत्न केला होता. आणि ते कधी सडेतोड असेल तर कधी मुत्सद्देगिरी, तर कधी अपरंपार प्रेमाची, तर कधी प्रतिस्पर्ध्याला आव्हान देणारी, तर कधी मिश्किलपणे धडा शिकवण्याची वृत्ती सुद्धा त्यांच्यामध्ये होती. दुसरी महत्वाची गोष्ट, तो काळच असा होता की अस्पृश्यांना शिवणे म्हणजे सर्वात मोठी अपवित्रता मानली जात होती. PA गवळी यांचे एक पुस्तक आहे जे छत्रपती संभाजीनगर मधून प्रकाशित होतं, पेशवेकालीन गुलामगिरी, किंवा वेगवेगळे अनेक लेखकांची पुस्तकं आहेत. मग पुण्यामध्ये अस्पृश्यांची अवस्था कशी होती हे सांगणारी पुस्तकं जर वाचली तर मग तुम्हाला कल्पना न केलेली बरी एवढी वाईट अवस्था अस्पृश्यांची होती. किंवा मी एक मूव्हीचं नाव सांगेल, जब्बार पटेल यांनी दिग्दर्शित केलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूव्ही नक्की पाहायला हवा. किमान त्याच्यामध्ये सिस्टम तर कशी होती तुम्हाला दाखवून देतात ते. तर अस्पृश्यांच्या वस्तूंना, ठिकाणांना, देवळांना शिवणे म्हणजे सर्वात मोठा गुन्हा होता की या लोकांनी शिवलं तरी. दुसरी गोष्ट, ह्या अस्पृश्यामध्ये केवळ ब्राह्मणच नाही तर मराठे आणि तत्सम अनेक जातींचे लोक सुद्धा होते. सामाजिक परिस्थितीत शाहू महाराजांनी अस्पृश्यता निवारण्याच्या चळवळीमध्ये स्वतःला जाहीर कृत्यांनी प्रस्थापित करून समाजाला हादरे देण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि ही अस्पृश्यता जी लागलेली कीड होती किंवा ही असमानतेवर आधारित असणारी व्यवस्था मोडण्यासाठी छत्रपती शाहू महाराज यांनी आटोकाट प्रयत्न केले होते. I hope तुम्हाला माझे शब्द आणि माझी संकल्पना आणि मला जे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय ते हे तुम्हाला समजलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे वेदोक्त प्रकरण होतं. ह्या प्रकरणावरती तुम्हाला अनेक प्रश्न विचारतात. ते प्रश्न कुठे विचारतात, कोणाशी संबंधित होते. पहिला प्रश्न हे कोणाशी संबंधित होते, बघा प्रश्न कुठे येतात हे पण तुम्हाला लिहून देतो. दुसरे व्यक्ती महत्वाचं, कोणकोणत्या व्यक्ती याच्यामध्ये समाविष्ट होत्या. त्याच्यानंतर पुरोहित यांची नावं काय होती. दुसरी गोष्ट, यामध्ये कोण कोण सदस्य होते किंवा कोण कोण सहभागी होतं. हे प्रकरण कोणत्या वर्षी झालेलं होतं, या प्रकरणाच्या निमित्ताने कोणते लेख लिहिले होते, या प्रकरणाच्या निमित्ताने गव्हर्नर जनरल कोण होता, ठीक आहे, या प्रकरणामध्ये खटला आणि ठिकाण कोणतं होतं, त्याचबरोबर या प्रकरणाचा फायनली निकाल कोणाच्या बाजूने लागला होता आणि ह्या प्रकरणामधून परिणाम कोणता दिसून येतो आपल्याला. तर एवढे सगळे प्रश्न हे वेदोक्त प्रकरणाच्या निमित्ताने तुम्हाला कळून येतात. अपेक्षा करतो वेदोक्त प्रकरणाचा हा छोटेखानी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. परीक्षाभिमुख माहितीसाठी असेच अनेक व्हिडिओ येतील, हे तुम्ही लाईक सबस्क्राईब केले की तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. पुढच्या येणाऱ्या परीक्षेसाठी, तुमच्या आरोग्यासाठी आणि अधिकारी होण्यासाठी टीम BN academy आणि त्याचबरोबर विशेष माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. यशस्वी भव. Thank you so much. All the best.